माझ्यासोबत आहेत अ, ज्येष्ठ पत्रकार आणि इतिहास अभ्यासक भूषण देशमुख सर. अ, सर, अ, तत्कालीन अहमदनगर आणि आताचे अहिल्यानगर अ, या अ, शहरासोबत औरंगजेबाचे अ, कसे संबंध आले, किती वर्ष aurangzeb जे आहे तर ते या ठिकाणी वास्तव्यास होतं आणि मृत्यू कसा झाला आणि त्यानंतर अ, त्यांना जे आहे तर ते खुलताबादला कसं हलवलं?
स्वराज्य संपवण्यासाठी म्हणून आलेला मुघल सम्राट aurangzeb, त्याला स्वराज्य काही संपवता आलं नाही. त्याचा शेवट याच दख्खनच्या भूमीमध्ये, तेव्हाचा अहमदनगर आणि आजच्या अहिल्यानगर परिसरात जो भिंगार नावाचा पूर्वीचा जो भाग होता त्याच परिसरात त्याचं फेब्रुवारी सतराशे सातमध्ये त्याला शेवटचा श्वास घ्यावा लागला आणि मुघलांचं पतन तिथून सुरू झालं. aurangzeb सुरुवातीला सुभेदार म्हणून दख्खनचा त्याची नेमणूक झाली होती जेव्हा तरुण होता तो. आणि जेव्हा शिवाजी महाराजांचं निधन झालं तेव्हा त्याला असं वाटलं की आपण आता पूर्ण दख्खन आणि दक्षिण भारत आपण पादक्रांत करूया. आणि म्हणून सोळाशे एक्क्याऐंशी नंतर तो दक्षिण त्याचा जो शेवटचा मोहिमेचा भाग होता जो जो सव्वीस सत्तावीस वर्ष ती ही मोहीम चालली. पहिल्यांदा तो या मोहिमेमध्ये आला सोळाशे त्र्याऐंशीमध्ये. तो दिवस होता तेरा नोव्हेंबर. तेव्हा अहमदनगरचा किल्ला हा मुघलांकडे होता आणि इतकी प्रचंड छावणी होती, पाच लाखाचं सैन्य घेऊन तो नगरमध्ये तेव्हा aurangzeb आला होता. एखादं शहर असावं, वेगवेगळ्या बाजारपेठा असाव्यात अशी तेव्हाची या छावणीची परिस्थिती होती. आणि तेव्हा सोळाशे त्र्याऐंशी ते चोवीस मे सोळाशे पंच्याऐंशी असा साधारण दीड वर्षाचा काळ aurangzeb आणि त्याची छावणी मुघलांची ही तेव्हा भिंगार परिसरामध्ये होती. त्यानंतर तो सोलापूर विजापूर भागामध्ये गेला. त्यानंतर जो संबंध आला तो म्हणजे सोळाशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना कोकणामध्ये संगमेश्वर भागामध्ये पकडलं गेलं आणि त्यांना आणलं गेलं ते औरंगजेबाच्या समोर उभं करण्यासाठी म्हणून हा जो प्रसंग घडला तो नगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदे तालुक्यामध्ये जो पेडगावचा बहादूरगड आहे, आता त्याला धर्मवीरगड असं म्हटलं जातं. भीमा नदीकाठी हा जो भुईकोट किल्ला आहे तिथे तेव्हा औरंगजेबाची छावणी होती. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातले जे अतिशय बाणेदारपणाचे क्षण आहेत, स्वाभिमान त्यांच्या आयुष्यातला सर्वोच्च बिंदू जो आपल्याला बघायला मिळतो त्यांच्या चरित्रामध्ये, तो सगळा प्रसंग या नगर जिल्ह्यातल्या पेडगावच्या बहादूरगडामध्ये आपल्याला घडलेला दिसतो.
म्हणजे कितीही छळ केला गेला, जीभ छाटली गेली, कातडी सोलली गेली, डोळे काढण्यात आले, पण या छाव्याच्या मुखातून वेदनेचा हुंकार बाहेर पडला नाही. स्वाभिमान त्यांनी शेवटपर्यंत सोडला नाही. हा सगळा प्रसंग पेडगावच्या बहादूरगडानं पाहिलेला आहे. त्यानंतर औरंगजेबाचा शेवटचा जो काळ होता, जेव्हा निराश झाला होता, त्याचे किल्ले परत मराठे घेत होते, त्याच्या छावण्या लुटल्या जात होत्या, त्याची जी संपत्ती होती, तर म्हणजे देशाची राजधानीच औरंगजेबाबरोबर दख्खनमध्ये आलेली होती. जो काही महसूल मिळत होता किंवा जे धान्य येत होतं, जो खजिना त्याच्याकडे येत होता, तो सगळा मराठे अवतीभोवती फिरून तो लांबवत होते. आणि खुद्द मुघलांमधले जे औरंगजेबाचे सगळे नातेवाईक होते, त्याचे नातवंड पतवंड होते, हे सगळेजण वाट बघत होते की हा म्हातारा कधी आता आपल्याला परत आपल्याला दिल्लीकडे, आग्र्याकडे जायला परवानगी देतोय. आणि औरंगजेबाच्या ते लक्षात आलं होतं की आपण काय मिळवलं, रिक्त हाताने आपण आलो तसंच रिक्त हाताने आता परत चाललेलो आहोत. आणि शेवटचा त्याचा जो मुक्काम होता अहमदनगर परिसरामध्ये, तो होता जानेवारी सतराशे सहा ते फेब्रुवारी सतराशे सात. वीस किंवा एकवीस फेब्रुवारीला याच मातीमध्ये औरंगजेबाला मरण पत्करावं लागलं. आणि मग त्याच्या इच्छेप्रमाणे जे शेख झैनुद्दीन नावाचे त्याचे जे गुरु त्यांनी मानले होते खुलताबादला, त्यांच्या शेजारी त्याचं दफन व्हावं अशी त्याची इच्छा होती. त्याप्रमाणे मग इथून ते पार्थिव खुलताबादला नेण्यात आलं. असं म्हणतात की शेवटचा काळ अतिशय वाईट होता. औरंगजेबाची जेव्हा छावणी जेव्हा परतीला निघालेली होती तेव्हा उपासमार सुरू होती, खायला अन्न मिळत नव्हतं, आजार पसरलेले होते, अनेक लोक रोज मरत होते, त्यांना उचलायला कुणी नव्हतं, दोरी लावून ते प्रेत तसेच फरफटत नेली जायची. आणि सगळेजण वाट बघत होते की हा म्हातारा कधी मरतोय. अठ्ठ्याऐंशी वर्षाचं वय होतं तेव्हा औरंगजेबाचं. तर तो मेल्याच्या अफवा पसरायच्या आणि aurangzeb मेला म्हणलं की लोक आनंदोत्सव साजरे करायचे. आणि मग त्याला असं वाटलं की अरे काहीतरी बाहेर गडबड सुरू आहे, की मग त्याला गाद्या गिरद्यांना असा आधार देऊन बसवलं जायचं. आणि मग त्याचा गुलबरार नावाचा जो तंबू होता, शामियाना होता, तर त्या परिसरामध्ये दर्शनासाठी मग व्यवस्था केली जायची. मग लोक म्हणजे अरे रे जिवंत आहे अजून, म्हणजे जिवंतपणे त्याला मेल्याच्या यातना सहन कराव्या लागल्या.
शेवटच्या काळामध्ये त्याची मुलं जी होती, तीन मुलं होती, त्याची एक पत्नी होती उदयपूर बेगम आणि मुलगी झिनात उन निस्त ही त्याच्याबरोबर होती. पण त्याची बहीण होती, तिचं पण नुकतंच निधन झालं होतं, त्यामुळे आणखीन aurangzeb खचलेला होता. आणि शेवटचा काळ ज्यांना ही सगळी संतांची भूमी, निदान आयुष्यभर आपण काय केलं, निदान शेवट तरी आपला या पुण्यभूमीमध्ये व्हावा असं त्याला कदाचित वाटलं असेल. आणि म्हणून त्याने असं सांगितलं होतं की आमची मोहीम संपली व आमची इहलोकीची यात्राही संपली, आता आम्हाला इथेच थांबायचं आहे. म्हणजे अहमदनगर हाच त्याचा त्याच्या जीवन प्रवासातला शेवटचा मुक्काम होता असं त्यांनी लिहून ठेवलं होतं. त्याला औरंगाबादला तिथल्या किल्लेदारांनी बोलवलं होतं की औरंगाबादला तुम्ही या, पण तेव्हा त्यांनी असे उद्गार काढले, त्याची नोंद आहे, मी अहमदनगरास आलो त्यावेळी ही आमची प्रवासाची अखेर असे लिहून ठेवण्यास सांगितले होते. aurangzeb कधी असत्य बोलला काय, म्हणजे त्याला इथून जायचंच नाही. अहमदनगर ही पवित्र भूमी आहे, त्यामुळे त्याला असं वाटलं की या भूमीतच माझा शेवटचा प्रवास इथे थांबावा. आणि तेरा महिने तो जवळजवळ अहमदनगरजवळ भिंगार परिसरात ती छावणी होती. अहमदनगर शहरापासून अगदी जवळ चार पाच किलोमीटर अंतरावर तो सगळा परिसर आहे. आज आलमगीर असं म्हणतात. शेवटच्या काळामध्ये तो टोप्या विणायचा असं सांगितलं जातं. त्या काळी कुराण हाताने तो लिहायचा. तर तिथे आलमगीर परिसरामध्ये काही हस्तलिखित प्रती पण कुराणातल्या आपल्याला बघायला मिळतात. तिथे नंतरच्या काळामध्ये असं म्हणतात की aurangzeb मेल्यानंतर त्याची मुलं येणार होती, पण ते शरीर तेवढा काळ ते चांगलं राहत नसतं म्हणून त्याच्या पोटातली आतडी काढली, त्याला शेवटचं स्थान इथे घालण्यात आलं आणि मग खुलताबादला नेऊन तिथे दफन केलं गेलं. त्यामध्ये काही दिवसांचा काळ गेलेला असणार मधला. पण जिथे हे स्नान घातलं गेलं अखेरचं, तिथे नंतर चौथरा बांधण्यात आला, एक तुरबत तिथे बांधण्यात आली. एका बाजूला बारादरी म्हणून भाग आहे, जिथे मुघलांचा जेव्हा इथे छावणीचा काळ होता तेव्हा न्यायदान केलं जायचं, किंवा दरबारासारखी किंवा त्या काळातली जी सल्लामसलतीची काही बैठक वगैरे असेल तर त्यासाठी तो बारादरीचा भाग होता. एका बाजूला तिथे मस्जिद पाहायला मिळते, त्याच्या दोन्ही बाजूला तळघरं पण आहेत. तर तिथे एकांतवास मनन चिंतनासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. समोर एक हौद आहे, कारंजी आहे आणि आता तिथे त्यांची ती शाळा तिथे चालवली जाते. धार्मिक शिक्षण देणारी संस्था तिथे आहे. हा सगळा परिसर एखाद्या तटबंदीसारखा बांधलेला आहे. छोटे बुरुज आहेत. पूर्वी तिथे एक विहीर होती, त्याचं पाणी आपल्या कारंजांसाठी नेलं जात होतं. सुरुवातीला तिथे दोन भागामध्ये आपल्याला जो ओवऱ्यांसारखा भाग दिसतो, जुनं बांधकाम तिथे पाहायला मिळतं. तर तिथे तो प्रवेशद्वाराचा भाग असावा. नंतरच्या काळात तिथे कार्यालय वगैरे बांधली गेली. जुनी झाडं बरीच तिथे आहेत. या परिसरात तलाव पण मागच्या बाजूला ब्रह्मगिरीचा तलाव असं म्हटलं जातं, तो तिथे आपल्याला बघायला मिळतो. हा जो काळ होता हा औरंगजेबाच्या दृष्टीने सगळ्यात वाईट असा काळ होता, कारण लोक मरत होती, स्वतःचे अत्यष्ट गेल्याच्या बातम्या त्याच्यापर्यंत पोहोचत होत्या, उपासमार सुरू होती आणि सगळं हात हातातलं निसटून चाललं होतं. जे स्वप्न त्याचं त्यांनी कधी काही बघितलं असेल ते सगळं उद्ध्वस्त झालेलं त्याला पाहायला मिळत होतं. आजारी होता, वय त्याचं झालेलं होतं, कुबड इतकं आलं होतं की त्याची दाढी खाली टेकायची असं वर्णन त्या काळात आणि चित्रांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि हा सगळा इतिहास नगरचे दिवंगत ज्येष्ठ इतिहासकार सरदार नानासाहेब मिरीकर, नंतर सरदार बाबासाहेब मिरीकर त्यांनी तो संशोधित संपादित करून पुस्तक रूपानं आता उपलब्ध आपल्याला त्या माध्यमातून तो सगळा इतिहास वाचायला मिळतो.
अ, सर, अ, ज्या पद्धतीने अ, ज्या अ, हालापेक्षामध्ये औरंगजेबचा मृत्यू या ठिकाणी झाला, पण अ, तिकडे खुलताबादला नेण्याचं काय नेमकं कारण होतं की असं काही त्यांनी लिहून ठेवलं होतं की बुवा?
खुलताबादला औरंगजेबाच्या त्यांनी जो गुरु मानलेला होता त्यांचं नाव शेख जैनुद्दीन असं सांगितलं जातं. तर त्यांच्या कबरी शेजारी माझी कबर असावी अशी त्याची इच्छा होती. आणि हे आता बादशाह होते त्यामुळे ते म्हणतील तसं त्या काळात केलं जायचं. रोजा असं त्याचा उल्लेख आपल्याला पुस्तकामध्ये वाचायला मिळतो. तर त्यांची ती आता वेगवेगळ्या राजांच्या इच्छेप्रमाणे त्यांची नंतरची अंत्यविधीची तयारी केली जात होती, त्यामुळे त्याप्रमाणे ती इच्छा पूर्ण केली असावी.
तर, अ, हे होते भूषण देशमुख सर. रोहित वाळके, Mumbai Tak, अहमदनगर.